परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 35. श्री शंकर पंडित सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. सज्जनगड, दिनांक 25 मे 1961, शके 1883, अधिक ज्येष्ठ शुक्ल पक्ष, दशहरा समाप्ती, गुरुवार. चिरंजीव पंडित यास आशीर्वाद. फावल्या वेळी फार वारा व पाऊस नसताना ब्रह्मपिसा येथे बसून अंगुष्ठ तर्जनीची चिन्मुद्रा म्हणजेच ज्ञानमुद्रा ठेवून प्रणवाचा त्यावेळच्या प्रमाणे दीर्घ उच्चार करीत बसत जा. रात्री झोपण्यापूर्वी व झोपून उठल्यावर तसा अभ्यास कर. श्रीधर कुटीत बसून कोणता जप करतोस? बहुतेक त्रयोदशाक्षरी श्रीराम तारक मंत्र असावा. सज्जनगड मासिकात प्रसिद्ध झालेले ध्यानाचे श्लोक आधी म्हणून मग जप करीत जा. जपाच्या प्रारंभी व शेवटी गणपतीचा व नमः शांताय या श्लोकांचा 108 वेळा जप करून मग इतर ध्यानाचे श्लोक क्रमशः म्हणून तारक मंत्राच्या जपास प्रारंभ करीत जा. तत्पूर्वी इथल्या संप्रदायाप्रमाणे मारुती जप कर. क्रम असा: आधी यम नत्वा मुनयः सर्वे याचा जप, नंतर नमः शांताय याचा जप, नंतर मारुतीचा, नंतर पुन्हा सर्व ध्यानाचे श्लोक म्हणून श्रीराम तारक मंत्राचा जप करीत जा. अस्य श्रीरामदूत महामंत्रस्य ब्रह्मप्रजापतिः ऋषिः अनुष्टुपछन्दः श्रीरामदूत प्रीत्यर्थे जपे विनियोगः. ध्यान. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम राम रामदूताय स्वाहा. श्रीराम तारक मंत्र श्रीराम जय राम जय जय राम. हा तारक मंत्र तुला भक्ती ज्ञान वैराग्यप्रद होवो हाच माझा अनुग्रह. म्हणून होईल तसा आणि होईल तितका जप आनंदाने कर. श्री दत्तस्तव राजाची पारायणे औदुंबराखाली बसून कर. अवश्य आसने करीत जा. स्वप्नावस्था बंद होईल. पूर्णत्वाची प्राप्ती होवो हा आशीर्वाद. श्रीधर.
ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.